नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार रेशनच्या तांदळापासून मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली. तर त्याच्यासाठी मी इथं हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा 250 ग्राम तांदूळ आहेत, म्हणजे एक पावशेर तांदूळ इथं घेतलेले आहेत मी. इथं आपण 125 ग्राम उडदाची डाळ घेतली आहे. तर असं हे मी माप घेतलेलं आहे. तर हे तांदूळ आहेत 250 ग्राम, असे आपण हे 2 कप भरून घेणार आहे. 1 आणि 2, असा हा अर्धा किलो तांदूळ झाला आपला. आपण ही 125 ग्राम डाळ घेतलेली आहे. पूर्ण 125 ग्राम डाळ आणि अर्धा किलो तांदूळ, तर असे मी हे घेतलेले आहेत. आता हे मस्त धुवून भिजवून आपण भिजायला ठेवणार आहे. तर ह्याला 7 ते 8 पाण्याने हे तांदूळ धुवून घ्यायचे. हे रेशनचे तांदूळ आहेत, ह्याला खूप अशी घाण असते, मळ असतो. तर हा पूर्ण आपण ही धूळ वगैरे सगळी धुवून ह्याला मस्त आता संध्याकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत, आत्ता मी 3 वाजलेत, 3 वाजता हे तांदूळ भिजत घालायला घेतलेत. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे तांदूळ आपण धुवून व्यवस्थित भिजवून ठेवूया. तर हे असे मस्त आपण चोळून हाताने छान हे तांदूळ धुवून घेणार आहे. जितके तुम्ही तांदूळ चांगले धुवून काढताल तेवढ्या आपल्या इडल्या पांढऱ्या मस्त एकदम छान होतात. कलर पांढरा एकदम सफेद होतो त्याचा. आपले धुवून झालेत, 9 ते 10 वेळा तांदूळ धुतलेत. त्याचप्रकारे आपण 3 ते 4 वेळा हे डाळ पण धुवून घेणार आहे. अशी मस्त डाळ आपण हाताने चोळून धुवूया. तांदूळ मी 9 ते 10 वेळा स्वच्छ धुवून घेतलेत. पूर्ण मस्त असे सफेद आपले तांदूळ निघालेत बघा. रेशनच्या तांदळाला भरपूर घाण असते, त्यामुळे व्यवस्थित धुवून घ्यायचे. आणि डाळसुद्धा उडदाची ही मी 4 ते 5 वेळा धुवून काढली आहे स्वच्छ. हिचंही पांढरं पाणी खूप निघतं, त्यामुळे चांगली धुवून घ्यायची. आता व्यवस्थित एका चांगल्या जागेवर हे डाळ तांदूळ आपण व्यवस्थित असे भांडे ठेवून देऊया झाकण टाकून. संध्याकाळी 7 वाजता आपण हे इडलीचं जे बॅटर आहे वाटण मस्त वाटून ठेवणार आहे. तोपर्यंत हे असंच राहू. आता मी सकाळी तुम्हाला हे तांदूळ भिजवून ठेवलेले दाखवले होते. आता तांदूळ आपले छान भिजलेत. 6 ते 7 तास हे तांदूळ आपण मस्त भिजवून घेतलेत इडलीसाठी. डाळ पण आपली चांगली भिजली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त टंब फुगली आहे. आता इथे 1 वाटी पोहे घेतलेत, आपण ते भिजवून घेणार आहे.
इथं हे एक वाटी मी पोहे घेतलेत, हे मस्त भिजवून घेतलेले आहेत. आता आता आपण ह्याचं इडलीचं पीठ वाटून घेणार आहे. आपण ही डाळ वाटणार आहे. आता थोडा आपण डाळी पाणी होतोय. अशा पद्धतीने आपण ही डाळ एकदम बघा बारीक वाटून घेतली. मऊसूद डाळ झाली आपली वाटून. आता ह्याच पद्धतीने आपण आता तांदूळ पण वाटून घेतोय. अशा पद्धतीने आपण तांदूळ पण एकदम मऊसूत वाटून घेतलेत, ते पण आता इथे डाळीवर टाकून देऊया. इथे डाळ, तांदूळ आणि पोहे दोन्ही मिक्स वाटून घेते मी. पोह्यामध्ये पण आपण थोडं पाणी टाकले. तर अशा पद्धतीने आपण पोहे पण जरा वाटून घेतलेत मस्त. आता ह्याच पद्धतीने मी सगळं इडलीचं वाटण आहे ते वाटून घेते. अशा पद्धतीने आपलं वाटण आता तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याला मस्त आपण असं हलवून व्यवस्थित एकसारखं करून ठेवणार आहे. अशा पद्धतीने आता आपलं हे पीठ तयार झाले. आता ह्याला मस्त झाकण लावून मस्त आता ह्याला ठेवून देऊ. बाकीची रेसिपी तुम्हाला उद्या सकाळी. काल जे इडलीचं आपण बॅटर वाटून ठेवले ते मी तुम्हाला दाखवते. बघा खूप मस्त ते तर दाखव, मस्त आपलं बॅटर झालं आहे, छान फुगून आलं आहे उन्हाळ्यामुळं. आता ह्यात टाकणार आहे आपण चमचा मीठ, एक इनोची पुडी पूर्ण टाकतोय आपण ह्याच्यामध्ये. ह्याच्यावर थोडंसं पाणी. हे मस्त आता आपण हलवून घेऊया.
हे बॅटर मी रात्रभर मस्त डब्याला झाकण लावून ठेवलं होतं, जे जे करून हे डब्याच्या बाहेर येऊ नये. मस्त हवा बंद छान आपलं आता हे बॅटर झालेलं आहे. तर आपण इडल्या बनवायला घेतोय. आज इडली आणि चटणी. मी इडलीचं भांडं घेतलं, त्यात पाणी ठेवलेलं आहे. ह्या पात्राला थोडं थोडं आपण तेल लावून घेतलं इथं. अशा पद्धतीने आपण इडली पात्रात बॅटर टाकून घेऊया. अशा पद्धतीने सगळी मी लावून घेते. मस्त ही भांडं भरून घेतलं, झाकण लावून घेऊया. गॅस चालू करते. बरोबर. आता आपण इथं कुकर ठेवला इडलीचा. 10 मिनटं इडली मस्त आता यात शिजून निघतील आपल्या. तर आता इथे मी ही चटणीची तयारी केली, तुम्ही बघू शकता. इथं आपण एक अर्धी वाटी ओलं खोबरं चिरून घेतलं आहे. इथं भाजलेली डाळ घेतली आपण, कोथिंबीर घेतली ताजी मस्त. आपल्याला फोडणीसाठी इथं कढीपत्ता लागणार आहे. मोहरी घेतली थोडीशी, हिंग घेतला आहे आपण, चवीनुसार मीठ, साखर, लिंबू आणि ह्या दोनच मिरच्या घेतल्यात कारण ह्या मिरच्या खूप तिखट आहेत. तेल आणि पाणी. आता सगळ्यात प्रथम आपण ह्यात खोबरं टाकते, टाकते भाजलेली डाळ, मिरची. मिरच्या दोनच टाकल्यात कारण खूप झणझणीत मिरच्या आहेत ह्या. कोथिंबीर, मीठ चवीनुसार, साखर आणि ह्याच्यात थोडंसं लिंबू पिळलं आहे मी. आणि आता मस्त आपण हे चटणी बनवून घेऊया. तर अशा प्रकारे मस्त आपली चटणी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ते या भांड्यात काढून घेऊया. आपण इडलीच्याच भांड्या आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ह्यामध्ये मिक्स केले. आता मस्त आपण ह्याला तडका देऊन घेऊया. तर इथं आपण आता तडक्याचं हे भांडं ठेवलेलं आहे. भांडंही छान तापलं आहे आपलं. आपण टाकतो ह्याच्यात तेल. तेलाचं प्रमाण मी कमीच ठेवलेलं आहे, जास्त नाही. मोहरी, त्यात टाकते हिंग, कढीपत्ता, मस्त आपण ह्या चटणीला आता तडका देऊन घेऊया. मस्त आपली चटणी आता झालेली आहे तयार, बघू शकता तुम्ही. आधी नीट घे. 10 मिनटं झालेत. आता इडलीचा कुकर आपण उघडूया. गॅस बंद करते. मस्त आपल्या इडल्या तयार झाल्या. आपण इथं हे 3 भांडी केलेली आहेत. अशा प्रकारे मस्त आपली इडली आणि चटणी रेडी आहे. सोबत थोडीशी कोथिंबीर टाकूया याच्यावर. बघू शकता तुम्ही, मऊ आणि लुसलुशीत आपली इडली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी अशा इडल्या करून बघा, चटणी करून बघा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.